तर लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व महिलांकरिता एक आनंदाची बातमी आहे. तर माझी लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन जे काही फॉर्म तुम्ही भरले होते तर त्याची यादी इथं आलेली आहेत. तर फॉर्म आता मंजूर होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर पहा लाभार्थ्याची यादी. तर त्या यादीमध्ये तुमचे जर नाव असेल तर तुमच्यासुद्धा बँक खात्यात दीड हजार रुपयाची जे काही रक्कम आहे ते तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं जमा होणार आहेत. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचा जर तुमचा फॉर्म अधिक काही पेंडिंग दिसत असेल तर त्यासाठी तुम्हाला कोणता उपाय करायला पाहिजे जेणेकरून तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं अप्रूव्हल होईल. त्यानंतर जर तुमच्या फॉर्ममध्ये जर काही चुकी झालेली असेल तर घरबसल्या तुम्ही तुमच्या नावामध्ये, डेट ऑफ बर्थमध्ये, ॲड्रेसमध्ये किंवा तुमच्या अकाउंटमध्ये सर्वांमध्ये तुम्ही चेंजेस आता घरबसल्या करू शकता. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. जर तुमचा फॉर्म अधिक काही पेंडिंग दाखवत असेल तर तुम्ही लगेच अप्रूव्हल करू शकता. तर ते कशाप्रकारे करायचं आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube channel upload केलेला आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेची जी काही यादी आहे ते जाहीर झालेली आहेत, तर ती यादी कशाप्रकारे चेक करायची आहे. त्यानंतर अधिकही तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला नसेल तर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे जेणेकरून तुमच्या बँक खात्यात लवकरच लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या आधार लिंक बँक खात्यात जमा होईल. त्यानंतर भरपूर महिलांनी ज्या फॉर्म भरताना भरपूर चुका केलेल्या आहेत. त्यानंतर जे काही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नसेल तर तुमच्या लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक करून घ्या, जेणेकरून जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत ते तुमच्या बँक खात्यात जमा होतील. अधिक माहितीसाठी व यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube channel upload केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.